तर नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली. तर हा चॅनेल एक आठवडा झाला आज बंद होता, त्याचं कारण सांगतो. आणि सर्वांच्या म्हणण्याप्रमाणे आज मी चाललो आहे प्रियंकाला आणण्यासाठी. नको तिच्या भावाला बोलवाय ना, नको दाजीला त्रास, ना ताईला त्रास, ना घरच्यांना त्रास, कोणालाच. काय असेल ते आता असं ठरवलं आहे की बाबा घरची पण म्हणतात ना, बाबा तुला जर लय राग आला तर असं सोडण्यापेक्षा, पाहुण्या रावळ्या दारा सोडण्यापेक्षा बायकोला दोन झपाटं द्यायचं. ठीक आहे, दोन झपाटं काय, दवाखान्यात डायरेक्ट बघा या, पुन्हा चुकली तर. त्याने राधू ओम सुद्धा म्हणत होते मम्मी मम्मी करून. हे लेकरांचा हाल फील बघून कुठंतरी वाटलं, लेकरांकडे बघून तरी माणूस म्हणतं ना माया यावं, आपल्याकडे तेवढं मन आहे, पण तरी पण असं वाटतं की आता तिथं गेल्यानंतर तिच्या भावाला बोलून घ्यावं आणि जरा थोडं त्या कानावर घालावं की बाबा तुझी बहीण असा हट्टपणा करते काय गोष्टी. म्हणजे तोच कारण आहे की ते हिडवचं. पण ह्याच्या अगोदरसुद्धा एक दोन वेळा तिने असं केलेलं हट्टीपणा, तिला मी वॉर्निंग पण दिली होती. असं नाही, दोघांनी काय असेल ते गोष्टी केल्या पाहिजे त्या. माझ्या एकट्याच असं नाही, परपंच दोघाचा आहे. मग आता निघालो आहे इथून मी जिंतीला ताईकडे. तर तिथं गेल्यानंतर मी काय करणार आहे ती सांगण्या अगोदर आपला चॅनल काय इतक्या दिवस बंद होता ती सांगतो. तर मित्रांनो, रोजच्या प्रमाणे मी व्हिडिओ टाकला आपल्या चॅनलला आणि दुसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवला आणि टाकायला लागलो अपलोड करायला. तर मित्रांनो चॅनलच गायब. सकाळी उठून बघतोय तर आता मग टाकाव कशावर? अरे म्हणलं चॅनल कुठं गेला, चॅनल कुठं गेला माझा, खूप टेन्शन आलं मला. मग कॉम्प्युटरला बघतोय, मोबाईलमध्ये बघतोय, प्रियंकाचा मोबाईल घेतोय, इकडं तिकडं, थोडा निमा शॉकच झालो. एका रात्री चॅनल गेला माझा, रातच गेला, एक 2-3 वाजता माझा चॅनल गेला. मग म्हणलं आता त्या चॅनलवरनं अर्निंग म्हणजे पेमेंट येत होतं एक दिवस 2500 ते 3000 दिवस येतो. असं चॅनल गेल्यावर कोणाला पण रोजी रोटी लक्ष्मी जर गायब झाली तर, पण आमच्याकडे एवढी ताकद आहे की बाबा अख्खी ईमेल ID सगळं पासवर्ड सगळं समजा चॅनल जाऊ द्या, तेवढं रिटर्न आणण्याची ताकद आहे माझ्याकडे. काहीच नसू द्या, मोबाईल नसू द्या, कारण तेवढं आहे आपल्याकडे. कारण त्यातल्या काही गोष्टी वैयक्तिक आपल्याला माहीत असते, त्या ती सांगू शकत नाही, तशा गोष्टीत माझ्याकडे. मग पण त्यासाठी काही कालावधी लागतोय. मग मी पहिल्या दिवशी तुम्हाला न सांगता कोणालाच काय बोललो नाही. YT टीमला मी ईमेल केला, त्यांनी काय प्रश्न विचारले, त्या 7 प्रश्नांची उत्तरं द्यायला लागतात. नंतर त्यांना काय बॅकअप कोड वगैरे असतात बरंच काय आपल्या चॅनलचं, ते दिलं.
नंतर 2 दिवस वाट बघितली, तिसऱ्या दिवशी त्यांचा मेल आला. पुन्हा त्यांनी कन्फर्म करण्यासाठी बरंच काय काय प्रूफ मागितले मला, ते दिले, त्यांच्यापर्यंत पोचवले, त्यांनी सर्व चेक केलं. जरी त्या चॅनलवरचे कुणी व्हिडिओ डिलीट केले तरी तुमच्यापासून व्हिडिओ केले, आपल्या मोबाईलमध्ये तर एखादा व्हिडिओ डिलीट केल्यानंतर तरी तो दुसऱ्या एका साईडला जाऊन थांबलेला असतो. तसंच तिथनं जरी आपल्या यूट्यूबवरनं कुणी चॅनेलवरनं व्हिडिओ डिलीट केले तरी कुठंतरी त्यांच्याकडे रिकव्हरी डाटा असतो यूट्यूबकडे. तर त्यांनी तसा माझा रिकव्हरी डाटा पूर्ण करून आज 8 दिवस झाले माझा चॅनल मला आज रिटर्न केलेला आहे. तर मी यूट्यूबचं मनापासून आभार मानतो आणि त्याचं पूर्ण प्रोसेस वगैरे समजे आपल्याला माहीत असते, त्यामुळं काही टेन्शन नाही. म्हणून एवढं काय मी घाबरलो नाही, काय नाही. म्हणलं होईन 20-1 हजार रुपये तोटा घाटा, 20, 25, 30 हजार रुपये मला झाला घाटा असो. तर आज चॅनल आला, खूप छान वाटतंय मला. बरेच जणांनी कमेंट केल्या, दादा तुमच्या मेन चॅनलवर व्हिडिओ काय येत नाहीत, यूट्यूब फॅमिली विस्कटली असेल कुठंतरी. तरी पण आहे जोडून प्रियंकाच्या चॅनलवरती. आता आजपासून ह्या चॅनलवरती व्हिडिओ येतील आणि उद्याच्याला ह्या चॅनलवरती व्हिडिओ असा टाकणार आहे मी. तुम्हाला तर माहिती आहे समजा माझं फॅमिलीतलं असतंय. तर आईचं आणि पूजाचं ओरिजिनलमध्ये भांडण झालेलं, काय पुरावे सकट आहे, कशामुळे झालं, आई रडली मायापाशी. तो व्हिडिओ उद्याच्याला ठीक 12 वाजता रविवार दिवस येतोय, रविवारी उद्या. तर आता मी राधू ओम चाललो आहे. कुठं चाललो राधा आपण? ये इकडे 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 येऊन सांग, पप्पाने काय आणलंय तुला खायला? तर अशा काय गोष्टी त्या, म्हणून कुणी कुठं जात नाही. हे बघितले माझं पिलू. तर हिला चिकन राईस आणला होता, चिकन राईस खायचा म्हणली पप्पा, चिकन राईस आणला. तर ह्यांना खाल्ल्या घरनं घेऊन आलो. हाल झाले थोडे, खाल्ल्या घरी 2-4 दिवस आठवडा झाला राहिलो सोमवारपासून, कारण शनिवारी गेल्या सॅटरडेला गेलतो आम्ही तिथं शूटिंग करण्यासाठी, संडेला राहिलो, मंडेला वापस आलो. लगेच सोमवार रिटर्न मी तिला नेऊन सोडलं होतं संध्याकाळ. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार आज रिटर्न चाललो आहे आम्ही पुन्हा जिंतीला. रविवार राहणार, सोमवार पुन्हा रिटर्न येणार. आणि पुन्हा प्रियंकाने काय केलं वाटलं पुन्हा सोमवारी अजून सोडणार. तर अशा काय गोष्टी मला पण कळतात मित्रांनो, जाणून बुजून मी कुठलीही गोष्ट करत नाही. मला पण वाटतं का घरच्यांना फॅमिलीला त्रास देऊ आपण, डोक्याच्या बाहेर गेला माणूस जीवा उठण्यापेक्षा 4 दिवस तिला तिथं आणि मी लांब राहिलं बरं. माणूस म्हणतो ना जीवाचं बरं वाईट काय करण्यापेक्षा तुला लय राग आलाय 4 दिवस निघून जा, नंतर वापस ये. त्यातलाच हा प्रकार आहे, असं काही नाही. डोक्याच्या बाहेर माझं गेलं तर लय राग आलता, चीड आलती. असं शेवटच्या स्टॉकापर्यंत निर्णय काय गोष्टींचं घेतलं होतं ते म्हणजे बारामतीचा रस्ता धरला होता त्या करमाळ्याचा जनतेचा, पुन्हा बारामतीचा रस्ता विसरून गेलतो.
मग काय होईल ते होईल, अशा गोष्टींपर्यंत मी गेलतो. पण ॲक्च्युली कुठंतरी लेकरांचं ते रडणं, इवळणं, काय गोष्टी रिक्वेस्ट केलेल्या ऐकवायला आणि ओरिजिनलमध्ये ह्या काय गोष्टी झालेल्या कोणाला खरं वाटू खोटं वाटू, कारण की काय प्रूफ तुम्हाला पण कळतं, तुम्ही पण अडाणी नाही की अचानक 4-5 दिवस भांडणं करून नंतर सोडवणे ठीक आहे व्हिडिओ चालण्यासाठी, पण अचानक हसत खेळत शूटिंग करून आले, गेम घेतलं ना अचानक रातचंच 10-12 वाजता सोडून येतोय. बरं तिकडं तिला सोडवलं तर तिने एक हिडो की मी एक हिडो, तिने एक हिडो की मी एक हिडो, पण मोबाईलसुद्धा मी घेऊन आलो तिचा, जमणारच नाही माझ्या चॅनेलला तसं. आणि मोबाईलसुद्धा तिचं येतं आहे. तर आज चालू आहे आणि कदाचित का चालू आहे सांगतो, पुढं जाऊन मला लोकेशन वगैरे समजा बघायचं आहे आणि शूटिंग लावायचं उद्याच्याला आपलं. आणि उद्याच्याला सकाळी येतोय पांडुरंग वाघमारे या चॅनलवरती आपला मेन हिडो वकील जज प्रियंकाच्या स्वप्नात एकूटी आले आणि पूजाने घेऊन गेले. आणि सकाळ प्रियंका मागा गेल्यानंतर हात वर केलं तर ही खटला कोर्टापर्यंत आलाय. तर ह्याच्यावर काय न्याय निवाडा होतोय, भरपाई भेटते का नाही, ह्याच्यावरती फुल कॉमेडी पोट धरून हातचा असा हा व्हिडिओ उद्याच्या सकाळ 8 वाजता बघायला विसरू नका. तर चला मी आता निघतोय जिंतीला आणि हा व्हिडिओ आज आवर्जून अपलोड केला की आपला चॅनल चालू झाला आणि रेग्युलर उद्यापासून ह्याच्यावरती व्हिडिओ येतील. आणि असं पण बरं झालं मला आराम भेटला, आठवडाभर लय टेन्शन आलं होतं, व्हिडिओ टाकणार नव्हतो बायकोच्या किरकिर. आता जातो बघू तिथली काय सिच्युएशन काय आहे ते, तर तिथली मी तुम्हाला दाखवीन. प्रियंका या चॅनलला तिच्याकडे मोबाईल देतो उद्यापासून ते व्हिडिओ बनवून तिचं ते उद्याच्याला व्हिडिओमध्ये प्रियंका नाही, तिचा मी रोलच लिहिला नाही कारण आपल्याला ते टेन्शनमध्ये होतो मी. तिथं गेल्यानंतर मी काय गोष्टी ठरवल्यात ती केल्याशिवाय प्रियंकाला आणणार नाही एवढं मात्र पक्क. पण काय ठरवलं आहे काय तर ते मी तुम्हाला उद्याच्या मी व्हिडिओमध्ये दाखवीन, त्याशिवाय तिला आणत नाही. वाटलं शूटिंग करून परत उद्याच्याला पांडू प्रियंका ते पांडू पूजा वगैरे समधी येणार आहेत उद्या सकाळ. आदल्या दिवशी मी जाऊन तयारी करणार आहे आणि नंतर सकाळ पांडू येईल, मग शूट लावतो आम्ही आणि शूट करून सोमवारी परत रिटर्न येतोय. तर बघा असं सपोर्ट वगैरे करा. आणि काय महत्त्वाच्या अजून काय गोष्टी पांडून मी ठरवलेले ती पण तुमच्यापर्यंत लवकर कळन, पण तुम्ही त्या कंटिन्यू चॅनलवर राहिल्यानंतर आम्ही दोघांनी ठरवले काय करायचं काय नाही भावाभावाने, ते तुमच्यापर्यंत मी तर सांगणार, सांगितल्याशिवाय राहत नाही. तर चला जास्त उशीर न घेता इथं थांबतो, असं कंटिन्यू सपोर्ट करा.